नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर खूप आनंदाची गोष्ट मी सांगत आहे. तर मी आत्ता निघते भारतात येण्यासाठी. आज आहे 22 तारीख आणि सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. तर या ठिकाणी ही एक बॅग घेतलेली आहे फक्त आणि हे बॅकपॅक. तर अचानकच बुकिंग केले परवा आणि काल रात्री पॅकिंग केली. 2-3 ड्रेस घातलेत आणि निघाले. तर आईबाबांना भेटायचं म्हटलं की मग एकदम <laughs> बाळ आनंदी असतं की नाही. तर मी खूप एक्सायटेड आहे माझ्या आईबाबांना भेटण्यासाठी. तर अचानक प्लॅन झालेला आहे. अजून 1-2 कारणं पण आहेत म्हणजे भारतात जाण्यासाठी. तर नेहमी आनंदाच्याच गोष्टी शेअर करायच्या असतात, तर फक्त आनंदाचंच बोलूया आपण. तर आता निघूया, मग पुढचा प्रवास दाखवते मी तुम्हाला. चला
चला <laughs> निघूया आपण. कुठे निलोबा?
I don't know.
मी एकटीच जाते आणि भारतात. तर धीरज येणार आहेत न्यूयॉर्कपर्यंत आणि तिथून मग डायरेक्ट फ्लाईट आहे मुंबईपर्यंत. तर चला आपण आता जाऊया.
Keep left toward Hyatt Regency and Terminal C, then keep right toward Gate C15, C39, and Hyatt Regency.
चला, हे बघा, हा मोठा मुलगा, हा निलोबा, तुम्ही याला ओळखतात, दोघांना ओळखतात. चला, आलं एअरपोर्ट. हा माझा मोठा मुलगा मला सोडायला आलेला आणि निलोबा पण. चला उतरूया. छान राहा, आनंदात राहा. ओके नील अगस्ती, काळजी घ्या.
हो.
मम्मा येईपर्यंत एकदम छान मजेत राहा. डालसच्या एअरपोर्टमध्ये आम्ही आता पोहोचलेलो आहोत.
And your pre-board passenger, Jordan.
तर हे बघा, या ठिकाणी आता आम्ही येऊन बसलेलो आहोत. चला, आम्ही आता आमच्या टर्मिनलमध्ये येऊन बसलेलो आहोत आणि बोर्डिंगची वेट करत आहोत. तर डालसमधून आम्ही न्यूयॉर्कला जाणार आणि मग उद्याची फ्लाईट आहे. तर आज न्यूयॉर्कला जाणार आणि तिथे थांबणार हॉटेलमध्ये आणि मग उद्या न्यूयॉर्कमधून मुंबईची फ्लाईट आहे.
चला, फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आम्ही आता. जास्त मोठी नाही आहे ही फ्लाईट, छोटीशी local.
Yeah, I ordered an upgrade like 20 days before to trade in.
इथे हा Dheeraj आहे, Dheeraj येते न्यूयॉर्कपर्यंत सोडायला.
And in the meantime, it fell down and it broke.
चला, विमानाने उड्डाण घेतलेली आहे. आता तुम्हाला बघायला मिळेलच. विमान लँड झालेलं आहे न्यूयॉर्कला.
When you take that local train or something like
चला,
But as you know, when I'm working in bank, right?
न्यूयॉर्कला पोहोचलो आपण. लोक आता बसमध्ये उभे असतात खाली उतरण्यासाठी, तसं विमानात पण उभे आहेत.
They for them it's not like a Amazon or a Google. Yeah. They try to be sometimes.
That guy doesn't understand a word of what he's saying.
हे बघा, विमानातून luggage खाली कसं जातोय.
Yeah. There is somebody. So what I saw in somebody, and they don't mean right people. Mostly it will be like somebody, somebody, and then.
हे बघा, हे आहे न्यूयॉर्कचं एअरपोर्ट. तर आम्ही आता विमानातून बाहेर पडलो आहोत आणि आता आपली बॅग घेणार आहोत आपण चेकिंगला टाकलेली. मी आता न्यूयॉर्कच्या रेस्टॉरंटमध्ये आलेली आहे. तर तुम्हाला टॉयलेट दाखवते इथलं, कसलं भारी आहे नवीन. हे बघा, हे असं आहे आणि हे असं आहे. तर त्यांनी सांगितले यूज करण्याआधी इथे हात लावायचा असं.
तर प्लॅस्टिक कवर आहे हे बघा. वाटतं ना? चमकतंय कसं आहे बघ.
त्याच्यात ते खडे बिडे जर लावलेले दिसते.
You should not accept offers of transportation from anyone without prior arrangement. An unknown driver may not be licensed.
लगेचच्या या ठिकाणी आम्ही येऊन बसलो. 15 एक मिनटं झाले तर आता हा बेल्ट सुरू झालेला आहे.
Jamaica Station and Crescent Street Station. For service between Manhattan and JFK Airport, passengers are encouraged to take A train to and from Howard Beach. Check mta.info webpage or the MTA app for further details. For frequent riders or groups of 4 persons. Thank you for riding A train. Our next stop will be Eagle Circle.
Station. You can care and drop off.
खूप खूप थंडी आहे न्यूयॉर्कमध्ये. आम्ही आता हॉटेलमध्ये जाण्यासाठी सेटलचा वेट करतोय. भयंकर थंडी आहे आणि ग्लोव्ह नाही आणले. हात बघा कसं झालं. रुमाल घातलाय आणि ते पण लावले. चला, एकदाची सेटल आलेली आहे खूप वेळ वेट केल्यानंतर आणि आम्ही आता सेटलमध्ये बसलेलो आहोत. काय झालं, बराच वेळ झाला सेटलच येत नव्हती. हॉटेलमध्ये फोन केला आणि मग ते म्हणे आमचा ॲपचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही उबर करून या म्हणाले. पण लगेचच सेटल आली. चला जाऊया हॉटेलला. हे बघा, हॉटेलच्या रूममध्ये आपण शिरलेलो आहोत. तर ही अशी आहे रूम. छान हो ना? हे बघा, रेस्टरूम दाखवते. हे बघा, हे असं आहे. या ठिकाणी दोन बॉटल आहेत, बॉडी लोशन आहे, हँड सोप आहे. या ठिकाणी हे दोन स्विच आहेत, इलेक्ट्रिक स्विच आहेत. या ठिकाणी हा फेस टिश्यू आहे, सोप आहे. सोप आता आम्ही काढला बॉक्समधून आणि मग आता इकडे टब बाथ आहे. हे असं दिसलं. इकडे हा शॉवर, इथे हा खाली नळ आहे आणि हा इथे शॉवर. या ठिकाणी हे पहिलं जे आहे शॉवर जेल आहे, दुसरं आहे शॅम्पू, तिसरं आहे कंडिशनर. या तीन बॉटल यालाच भिंतीला अटॅच केलेले आहेत. हो ना, हे अशा पद्धतीने.
आणि जे म्हातारी माणसं असतात म्हणजे वयस्कर, त्यांना इथे हे बघा रॉड पण दिलेला आहे हो ना पकडायला, कारण कधी कधी निसटण्याची पण शक्यता असते म्हणून. तर हे असं आहे. आवडला तुम्हाला हा रेस्टरूम, बाथरूम आवडला का तुम्हाला हा बाथरूम? नक्की सांगा. आणि या ठिकाणी हे हेअर ड्रायर आहे. आणि इथे काय आहे, इथे हा एक्स्ट्रा टिश्यू पेपर आहे, टिश्यूचा रोल आहे. तर आवडली का तुम्हाला ही बाथरूम? नक्की सांगा. आवडली का तुम्हाला ही रूम? नक्की सांगा. आणि आता वाजलेत 2:30, तर हॉटेलमध्ये तर आता जेवण मिळणार नाही आपल्याला, तर आपल्याला आता बाहेरून ऑर्डर करायला पाहिजे, नाही तर बाहेर जेवायला जायला पाहिजे. भूक पण लागली, कुठे फाउंटन पण दिसले नाही, पाणी पण प्यायला मिळालं नाही. एअरपोर्टमधून निघालो तर डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो आहे. <laughs> आवडली का तुम्हाला ही रूम? नक्की सांगा. तर हॉटेलमध्ये तर आता जेवण मिळणार नाही आपल्याला, तर आपल्याला आता बाहेरून ऑर्डर करायला पाहिजे, नाही तर बाहेर जेवायला जायला पाहिजे. भूक पण लागली, कुठे फाउंटन पण दिसले नाही, पाणी पण प्यायला मिळालं नाही. एअरपोर्टमधून निघालो तर डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो आहे. <laughs> आता बघूया, पाणी पिऊया. आता वाजलेत 3:30, तर हॉटेलमध्ये तर 5 वाजता सुरू होतं रेस्टॉरंट, तर आम्ही आता बाहेरून ऑर्डर करणार आहोत. तर भूक लागली खूप, 3:30 वाजले. विचार केला होता की 5 वाजता इथे हॉटेलमध्येच मिळणार आहे, तर आपण तिथेच खाऊया, पण परत मग <laughs> इतक्या लवकर जेवल्यानंतर परत रात्री भूक लागेल, म्हणून आता मग ऑर्डर करायचं ठरलेलं आहे. तर सकाळी 9 वाजेची फ्लाईट होती, घरातून आम्ही 7 वाजता निघालो. तर हे बघा आता हॉटेलमध्ये तर 3:30 वाजले. चला, जेवण ऑर्डर केलेलं आहे आणि ते पाणी पण नाही आहे हॉटेल रूममध्ये. तर हे बघा हॉटेलच्या रूममध्ये पाण्याची काही सोय नाही, तर ही खाली जाऊन पाण्याची बॉटल आणलेली आहे त्यांच्याकडून.
चला, मला पण भूक लागली. आपण आता ऑर्डर केलं आहे, त्यांनी सांगितलं आहे 25 एक मिनिटात आम्ही पाठवतो. चला, गरमागरम जेवण आलेलं आहे. आता ताव मारूया जेवणावरती. तर गोबी मंचुरियन मागवलं आहे आणि मिक्स व्हेजिटेबल आणि गार्लिक नान. चला जेवूया, भूक लागली. चला काढून बघूया, गरम आहे. हे बघा, गरमागरम नान, अगदी हॉट आहे. राईस, वा, मंचुरियन <laughs> आणि मिक्स व्हेज. हे बघा, आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त, ओके, काय छान वास सुटलाय. हे मिक्स व्हेज आणि या ठिकाणी नान. हे बघा, गार्लिक नान, हो ना. आणि राईस काय दाखवायचा, राईस आता हा प्लेन. हे बघा, हा मेनू आहे. चला हा, चला आपण आता जेवूया, <laughs> जेवण करूया. अगदी छान आहे. खूप खूप मोठा पीस आहे, त्यामुळे एका दमात नाही खाता येणार. छान टेस्टी. चला जेवूया.
आम्ही जेवणं केली, मनसोक्त फूडचा आनंद घेतलेला आहे आम्ही दोघांनी. त्यानंतर मुलांशी गप्पा मारल्या आणि TV चालू आहे आता. बाहेर फिरायला जावंसं वाटतं, पण भयंकर थंडी आहे, त्यामुळे इच्छा नाही होते. आणि हॉटेलमध्ये जिम पण आहे, तर म्हटलं थोडंसं चालून येऊया जिममध्ये, ट्रेडमिलवरती वगैरे. तर धीरज म्हणे आपल्या रूममध्ये आपण हीटर वाढवले म्हणून गरम आहे, पण हॉटेलमध्ये थंडच आहे. तर आम्ही आता गेलो नाही. तर आता थोडा TV बघणार आणि त्यानंतर जेवण करू आणि थोडा वेळ बसू आणि झोपू. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
आणि लवकर फ्लाईट पकडायची आहे आपल्याला. तर आपण आता हा व्हिडिओ इथेच संपूया. दालस ते न्यूयॉर्कचा प्रवासचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.